SN news बातमीपत्र सर्वात आधी आपणापर्यंत पोहोचण्यासाठी SN news या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
कोरोना या महाभयंकर साथरोगाबाबत मनेगाव येथील काही ग्रामस्थ आजही गंभीर विचार करत नसून शासकीय नियमांचे काटेकोर पालन होत नसून या आजाराचा शिरकाव मनेगावात होऊ नये यासाठी ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग, पोलीस पाटील यांनी ग्रामस्थांनी सर्व नियमांचे काटेकोरपणाने पालन करावे यासाठी पथनाट्याचा आधार घेत जनजागृती करण्यात येत आहे.
गावातील चौका चौकात या माध्यमातून प्रबोधन करत कोरोना आजाराची लक्षणे, घ्यावयाची काळजी, शासनाने जाहीर केलेले नियम, त्यांची अंमलबजावणी आणि निर्बंधाचे नागरिकांनी पालन न केल्यास त्यांच्यावरची कारवाईबाबत या पथनाट्यातून प्रबोधन करण्यात येत आहे. या पथनाट्यात प्रशासनातील ग्रामसेवक MB Yadav यांनी वेशभूषा करत यमराजाची भूमिका साकारली. आरोग्यसेवक प्रभाकर धापसे हे यमदूत आणि लिपिक भाऊसाहेब सोनवणे यांनी स्वतः विविध प्रकारच्या भूमिका सादर करत प्रबोधन केले. जनमानसात अगदी सोप्या भाषेत या आजाराबाबत माहिती देण्याची ही पद्धत अत्यंत प्रभावी ठरली आहे. या प्रयत्नासाठी सरपंच स्वप्नाली सोनवणे, पोलीस पाटील रवींद्र सोनवणे, पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी प्रल्हाद बिब्बे व कर्मचारी यांचे विशेष सहकार्य लाभले. तर यावेळी या उपक्रमाचे अनेकांनी तोंड भरून कौतुक केले. असेच उपक्रम इतर ठिकाणी राबवून जनमानसात प्रबोधन करणे काळाची गरज असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
आपल्याला खूप चांगलं सहकार्य केलं होतं. मी मागे इथे आलो होतो एक वेळेस.
बरं, काय म्हणता?
मी इथे एक वेळेस आलो तर इथच्या मुलांनी मला खूप चांगलं एका सहकार्य केलं होतं.
अरे वा, छानच मग.
हा, मग त्याला मी सांगितलं, बाबा रे, तू पटकन दवाखान्यात जा, नसता मी आलो.
बोला.
त्याने पटकन
त्याचा अहवाल तुम्ही मला वेळेत सादर केला असता तर त्याला मृत्यूदंड देऊन वर नरकात घेऊन गेला असतो.
नाही, नाही, महाराज, मी अहवाल दिला ना तुम्हाला, त्यांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि आता तो तंदुरुस्त पण झाला महाराज.
<laughs> उसको देता हूं मैं दम. आणि मी आहे यम, मी आहे यम, जो निघेल घराच्या बाहेर त्याला मी देतो दम. <laughs>
जो निघेल घराच्या बाहेर यमराज देतात त्याला दम. मैं हूँ चित्रगुप्त, मैं लिखता हूँ उसके करम.
चित्रगुप्त लिहितात ज्याचे कर्म, मी देतो त्याला मरण. माझं नाव आहे यमदूत.
<laughs> चित्रगुप्त.
बोला महाराज.
मनेगावकर वासियांना कोरोनापासून वाचवण्यासाठी ग्रामपंचायत प्रशासन, आरोग्य विभाग यांनी काय काय उपाययोजना केलेल्या आहेत?
हा. हा. सांगतो ना महाराज.
अन्यथा या गावाचं गाव मी नरक लोकांमध्ये घेऊन जाईल.
नाही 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 महाराज, अहो हे मनेगाव म्हणजे खूप हुशार गाव आहे हो, खूप हुशार.
काय बोलता? अरे वा,
अहो या मनेगावची जी ग्रामपंचायत आहे ना, त्या ग्रामपंचायतीचे सरपंच म्हणू नका, उपसरपंच म्हणू नका, ग्रामपंचायतीचे सदस्य म्हणू नका.
काय बोलता? अरे वा,
अहो या ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, कर्मचारी पक्की हुशार मंडळी आहे, पक्की हुशार.
मग त्याप्रमाणे या गावचे लोक तुम्हाला सहकार्य करतात का?
सहकार्य पण करतात. या मंडळींनी काय केलं ते सांगतो तुम्हाला.
बोला.
अहो जसा कोरोना आला, कोरोना जसा आला तसा दूर केला.
अरे वा
अख्ख्या गावात, अख्ख्या वाड्यावर धुराळणी करून टाकली हा कोरोनाला पळवण्यासाठी.
वा वा वा. माझ्या असं लक्षात येत आहे, जर या गावचे नागरिक एवढे हुशार आहेत, या नागरिकांनी जर कोरोनाचं युद्ध लढायची जर तयारी ठेवलेली आहे, त्यासाठी ते जर ग्रामपंचायतीला, आरोग्य विभागाला सहकार्य करणार आहेत, पण असे काही लोक असतील की ज्यांच्यामुळं हे गाव पण विषाणू बाधित होऊ शकतंय, अशा लोकांवर तुम्ही काय कारवाई करणार आहे?
बोला. अहो जो तोंडाला मास्क लावणार नाही ना महाराज, त्याला 500 रुपये दंड ठेवला आहे.
बर
आणि जो 500 रुपये दंड आहे ना, हा या जिल्ह्याच्या आयुक्तांनी ठरवला आहे. आणि हा जो दंड आहे ना महाराज, हा दंड मग कोरोना विषाणू यासाठी मुख्यमंत्री निधीत जमा केला जाणार आहे महाराज.
बर, वा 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 वा.
म्हणून दंड द्यायला नको म्हणून ही लोक घराच्या बाहेरच पडत नाही.
म्हणजे मला आता कोरोनाचा मृत्यू या ठिकाणी एक पण मिळणार नाही.
हो.
<laughs> नाराज झालो मी या ठिकाणी. ग्रामसेवक MB Yadav, ग्रामपंचायत मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मागच्या 1 ते 1.5 महिन्यापासून ग्रामपंचायत सरपंच असतील, उपसरपंच असतील, गावचे पोलीस पाटील असतील, गावचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्या वतीने मोठ्या प्रमाणामध्ये आणि जनजागृती आम्ही या ठिकाणी केलेली आहे. कोरोनाच्या पार्श्वभूमीवर एकदम सुरुवातीला आम्ही धुरळणी केली, त्यानंतर 2 वेळेस सोडियम हायपोक्लोराईडची फवारणी केली. एवढंही करून आमच्या काही ठिकाणी असं लक्षात येत होतं किंवा गावचे लोक पाहिजे तेवढं जे शासनाने जे आदेश दिलेले आहेत कोरोनाच्या संदर्भामध्ये, जे मास्क वेळेवर घालणं, मास्क घातल्याशिवाय बाहेर न निघणं किंवा बाहेर काम नसताना बाहेर पडणं, असे लोक आमच्या निदर्शनास येत होते किंवा ते लोक बाहेर येत आहेत. मग यासाठी वेगळं काहीतरी करावं अशी मनामध्ये इच्छा होती. तर त्या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतीचे क्लर्क भाऊसाहेब सोनवणे जे आहेत, तर ते यापूर्वी त्यांचा नाटक तयार करणे, स्क्रिप्ट लिहिणे, नाटक सादर करणे असा त्यांचा यापूर्वी छान मोठा व्यवसाय चालू होता. मी त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना घातली की आपल्याला असं काही वेशभूषा करून काही करता येईल का, तर त्यांच्या डोक्यातून एक सुपीक कल्पना निघाली किंवा आपण यमपुरीचे यमदूत, चित्रगुप्त आणि यमराज हे आपण एक पात्र साकारू आणि गावागावामधील चौका चौकामध्ये जाऊन या लोकांना यमाची एक धास्ती दाखवू की यम पृथ्वीवर आलेला आहे, यम तुम्हाला आवाहन करतोय किंवा तुम्ही जर नीट वागले नाही, तुम्ही जर मास्क नाही वापरले, तुम्ही जर कोरोनाचे जे शासनाने दिलेले आदेश आहेत ते पालन नाही केले, तर निश्चितच यम मी स्वतः तुमच्या गावामध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला मृत्यूपाशामध्ये मी घेऊन जाईल.
तर मी मनेगाव पोलीस पाटील रवींद्र उत्तम सोनवे. आज माझ्या गावामध्ये यमदूत, यमराज आणि चित्रगुप्त असं तीन कलाकारांनी मिळून पथनाट्य सादर केलं. तर पुरं सिन्नर तालुक्यातच नव्हे तर महाराष्ट्र राज्यात पण असं कोणी आजपर्यंत सादरीकरण केलेलं नाही आहे. तर जनजागृती करण्यासाठी गावचे ग्रामसेवक असतील, आरोग्यसेवक असेल, ग्रामपंचायतीचे कर्मचारी ज्यांनी नाटकात काम केलेलं आहे त्यांनी ही कल्पना मांडली आणि ती त्या संदर्भात आम्ही सोशल डिस्ट्रिक्शनचं सगळं पालन करून, नियमांचं काटेकोर पालन करून आज गावामध्ये चौका चौकात जाऊन कोरोना संदर्भात जनजागृती केली.
हां, मी आरोग्यसेवक प्रभाकर धापसे, उपकेंद्र मनेगाव. आज आम्ही ह्या नाट्यरूपांतराद्वारे जे कोरोनाचा जो कोरोनारूपी यमदूत जे आहे पात्र ते मी आज साकार केलं आहे. या आमच्या टीममध्ये येथील ग्रामसेवक, स्वतः मी आणि आमचे ग्रामपंचायतचे भाऊसाहेब असे तिघा जणांनी मिळून आम्ही कार्यक्रम सादर केला आहे. मी माझ्या आरोग्य विभागाच्या वतीनं हेच सांगेल की आरोग्य विभागाच्या वतीनं आम्ही आमच्या ज्या मनेगावच्या 4 आशा आहेत आणि अंगणवाडीच्या ज्या काही महिला आहेत आणि आमची आरोग्यसेविका आणि आता नवीनच रुजू झालेल्या डॉक्टर यांची जी आमची टीम आहे, या टीमच्या वतीनं आम्ही घरोघर जाऊन लोकांचा सर्वे करणे, ज्यांना कोणाला साधारण सर्दी ताप खोकला असेल त्याला लगेच दवाखान्यात आणून तपासणी करणे किंवा संदर्भित करणे असं आतापर्यंत करत आलेलो आहोत. आमचं पुरेपूर सगळ्या म्हणजे या जे आजारी माणसं असतील, सर्दी ताप खोकल्यावाले असतील, यांच्यावर बारकाईनं लक्ष आहे, आम्ही त्याच्यावर लक्ष देत आहोत. परंतु मला एक विशेष लोकांना सांगायचं आहे की आता सगळ्यात धोका जे आहे ते बाहेरून येणाऱ्या लोकांचा आहे. म्हणजे आपण जर का बाहेरून येणाऱ्या लोकांना एकाला जरी आपण प्रवेश दिला आणि त्या एकामुळं जर का काही करता काही झालं तर आपण जी महिनाभरापासून जी तपश्चर्या करतोय ह्या तपश्चर्याचा भंग झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपण एका फार मोठ्या संकटात जाऊ. त्यावेळेस आपल्या हातात काही नसेल, म्हणून आज आपल्या हातात जे आहे, आज आपल्या हातात परिस्थिती असताना आपण तिचा वापर करायचा आहे. आपण कोणालाही आपल्या घराला येऊ द्यायचं नाही किंवा बोलून घ्यायचं नाही, जिथं आहे तिथं सुखाने राहा म्हणून सांगायचं आहे. आणि आपल्या इथल्या लोकांना सांगायचं आहे, ज्यांना कोणाला सर्दी ताप खोकला असेल किंवा काही कुठलाही आजार असेल तर त्यांनी आता आपल्याकडे डॉक्टर आलेले आहेत, आपल्या आशाताई घरोघर फिरत आहेत, त्यांच्यामार्फत किंवा डायरेक्ट येऊन लगेच आपण आपला इलाज करून घ्यायचा आहे.
बचाव करण्याच्या हिशोबाने आपण सर्वांनी घराच्या बाहेर न पडणे आणि जरी काही अत्यंत महत्त्वाचं काम असेल आणि त्यासाठी जरी बाहेर पडायची वेळ आली तरी त्यावेळेला तोंडावर मास्क लावून घ्या आणि ज्या ठिकाणी तुम्ही कुठे हात लावणार असेल त्या अगोदर सॅनिटायझरचा वापर करा. शक्यतो बाहेर पडण्याचा प्रयत्न करू नका आणि कोरोनापासून आपला, आपल्या कुटुंबाचा आणि आपल्या गावाचा बचाव करावा ही मी आपल्याला विनंती करीत आहे. यमदूत यमराज, चित्रगुप्त हे जे पार्ट आपल्या गावात दाखवत आहोत किंवा ते काहीतरी तुमच्याकडून अपेक्षा करतायत का तुम्ही घराच्या बाहेर पडू नका आणि या रोगापासून आपल्याला बचाव करा. आणि हा एकमेव उद्देश हे पात्र आपल्या गावात फिरून जनजागृती करायची आहे. त्या जनजागृतीला तुम्ही सर्व ग्रामस्थांनी सहकार्य करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नमस्कार, मी उर्मिला विजय आंबेकर, ग्रामपंचायत मनेगाव उपसरपंच आहे. आणि कोरोनाविषयी जे जनजागृती केलेली ग्रामपंचायतीने, तसंच नागरिकांनाही सहकार्य केलेलं आहे. नागरिकांनीही सहकार्य केलं पाहिजे प्रत्येकाने मास्क हे सक्तीचं केलेलं आहे. प्रत्येकाने मास्क गावात लावूनच आलं गेलं पाहिजे. हे सहकार्य करावं ग्रामस्थांनी.